पाही संताच्या. परमानातून सांगतात की सुख संताच्या ठिकाणी, असं गृहीत धरू. पण खरा आनंद कुठे आहे? परमेश्वराच्या स्वरूपात. आणि त्या परमेश्वराच्या स्वरूपात जाण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला त्याच्या मोक्षधामाला जावं लागेल. म्हणजे मोक्षाला जाण्यासाठी जीवाचा काय करावं लागेल? उद्धार. आणि खऱ्या अर्थाने जीवाचा उद्धार कोण करतो? बोल चालत राजा. जीवाचा उद्धार कोण करतो? परमेश्वर करतात. मग मला सांगा, आतापर्यंत परमेश्वराने जीवांचा उद्धार केला नाही का? भरपूर जीवांचा उद्धार केला. मग आपण काय परमेश्वरांना बाग कापेल होता का? आपला का उद्धार नाही करा? परमेश्वर जर जीवांचा उद्धार करतो, आपण पण जीव आहे. मग आपला जीव का, आपला जीवाचा परमेश्वर उद्धार का नाही करत? परमेश्वर जीवाचा उद्धार करत नाही. तुमच्या या मताशी मी सहमत नाही. उद्धरेदात्मनात्मानम न आत्मानम वसादयेत आत्मैव ह्यात्मना बंधू बंधुरात्मैव रिपुरात्मना. गीताकार सांगतात, परमेश्वर जीवाचा उद्धार करत नाही, संत जीवाचा उद्धार करत नाही, गुरु जीवाचा उद्धार करत नाही. जीव आपला स्वतःच आपला उद्धार करतो. आपणच आपली करा सोडणूक. परमेश्वराने जीवाच्या उद्धारासाठी अवतार धारण केला. सर्व जीव अवतार धारण झाला. ज्यांनी ज्यांनी परमेश्वराला पाहिलं त्यांचा उद्धार झाला का? नाही, झाला नाही. मग कोणाचा उद्धार झाला हो त्या ठिकाणी? ज्या जीवाने त्या परमेश्वराचं ज्ञान घेतलं त्याचा उद्धार झाला. परमेश्वराने अवतार धारण केला, परमेश्वराच्या दर्शनाने जीव उद्धारले नाही. म्हणून परमेश्वराने जीवांना ज्ञान सांगण्यासाठी निराकार निर्गुण तो परमेश्वर सगुण साकार झाला. या ठिकाणी मायेच्या गवसणी धारण केली, मायापूर धारण केलं आणि जीवांना ज्ञान सांगण्यासाठी आले. जीवांना ज्ञान सांगितलं, त्याचे नाव ब्रह्मविद्याशास्त्र. काय? ब्रह्मविद्याशास्त्र. इथं सुज्ञ बसलेले आहेत. वाघडी म्हटलं म्हणजे जुनं गाव आहे मानभाव, पण ती इथे बरेच लोक आहेत. आता ब्रह्मविद्याशास्त्र किती आहेत आपल्या मानव पंथात आणि वारकरी संप्रदायात सर्वीकडे? ब्रह्मविद्याशास्त्राशिवाय जीवाचा उद्धार नाही. मग ब्रह्मविद्याशास्त्र किती आहेत? दोन. कोणकोणते?
हा, गीता आणि सूत्रपाठ. गीता सांगितली आपल्याला द्वापार युगात, सूत्रपाठ सांगितलं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी कलियुगात. आणि ते ज्ञान ज्याने ज्याने आचरण त्या ज्ञानाप्रमाणे केलं त्या जीवाचा काय झाला? उद्धार झाला. येथे म्हणितले ते की जे तया नाम अनुसरण. काय म्हणताय? इथं जे आम्ही सांगितलं ते प्रमाणे जो वागला त्याचे नाव अनुसरण. मग जीवांना ज्ञान सांगितलं परमेश्वराने, मग का हो प्रश्न इथे येतो. यांनी उत्तर दिलं की संताच्या शिवाय गुरुशिवाय जीवाचा उद्धार नाही. मग कसं आहे, परमेश्वर अवतार धारण करून आले, त्यांनी जीवांना ज्ञान सांगितलं, परंतु ते उत्तरापंथी निघून गेले. ते आता त्यांच्या या ठिकाणी आपल्याला त्यांचं सानिध्यान नाही आहे का? नाही. मग ते नाही, मग त्यांचे जे ज्ञान आहे ते उत्तरोत्तर सांगण्याचे कार्य कोण करत आहे? संत, गुरु, साधू. कोण कोण करते? येत आहे का ध्यानात? म्हणजे ते परमेश्वराचे कार्य पुढे चालवत आहेत. कोण? संत आणि गुरु, किंवा आपण जे साधू किंवा नामधारक वासनिक जे ज्ञान सांगतात ते गुरु. गुरु कोणाला म्हणायचं? जो अंधकार नष्ट करतो त्याला गुरु म्हणायचे. गुरु आपल्याला ज्ञान सांगतात आणि त्या ज्ञानाच्या जोराने आपला जीव हा आपला उद्धार करून घेतो. जीव जो परमेश्वराचे ज्ञान सांगितल्याप्रमाणे आचरण करतो त्याचा उद्धार होतो, आणि जो सांगितल्याप्रमाणे आचरण करत नाही तो नरकात जातो. बर का? म्हणून गुरुशिवाय ज्ञान नाही. तर का हो, मग तुम्ही म्हणतायत गुरुशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय मुक्ती नाही, पत्ते आहे का? एका ठिकाणी काय झालं, एका व्यक्तीला खूप ताण लागली. एका व्यक्तीला खूप ताण लागली. उन्हाळ्याचे दिवस होते, तान्हेने व्याकुळ झाला. इकडे पाहतो तिकडे पाहतो, त्याला जवळपास पाणी दिसत नव्हतं. कशावर बोलतोय आपण? गुरु आणि ज्ञानावर. हा, लक्ष देऊन ऐका. इकडे पाहतो तिकडे पाहतो, त्याला पाणी दिसत नव्हतं आणि तो त्या ठिकाणी अर्धमेला झाला. रस्त्याने चालतोय, पाहतोय, इकडे तिकडे पाणी नाही, पण त्याला अचानक दुरून हिरवं हिरवं दिसलं आणि त्याला जाणीव झाली की त्या ठिकाणी विहीर आहे. विहीर आहे म्हणजे निश्चित पाणी आहे. आणि मग त्यावेळेला तो त्या दिशेने वाटचाल करू लागला. वाटचाल करत असताना 10-15 फुटाच्या अंतरावर ती विहीर होती आणि त्याचे सर्व गलित गात्र झाले, अंगातली पूर्ण ताकद त्याची निघून गेली आणि तो त्या ठिकाणी बेहोश होऊन पडला. कोण? तो मार्गस्थ.
आता पाणी त्याच्यापासून 15 फुटा दुरावर होतं. किती फूट दुरावर होतं?
15.
पण त्याला तिथपर्यंत चाललं जात नव्हतं. मग त्यावेळेला एका तिराईत व्यक्तीने पाहिलं की हा पाण्यासाठी तळमळतोय. तो आला, त्याने दोर आणि बादलीने पाणी शोधलं आणि तो त्याच्याजवळ गेला आणि त्याला पाणी पाजलं. त्याच्या तोंडात पाणी पडल्यानंतर त्याला चैतन्य निर्माण झालं आणि तो उठून उभा राहिला. म्हणजे तो मरणाच्या तोंडात होता, पण तो काय झाला? जिवंत झाला. मग मला प्रश्नाचे एक उत्तर द्या, तो त्यावेळेला पाण्यामुळे वाचला का त्या पाणी पाजणाऱ्यामुळे वाचला? पाणी पाजणाऱ्यामुळे. मग गुरुही तसे असतात. ज्ञान तर ऑलरेडी आपल्याजवळ आहे, पण ते ज्ञान जो सांगणार आहे तो आपल्याला या कलियुगात भेटत नाही. कलियुगात आपल्याला ज्ञान सांगणारा भेटत, मग तो जर भेटला तर आपल्या जीवाचा निश्चित उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. रिटर्न देऊन द्या थोडं. जीवाच्या त्या ठिकाणी उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान. जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान. मोल करो तलवार का, पडा रहन दो म्यान, कबीरा पडी रहन दो म्यान. काय म्हणताय? जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान. साधू जो आहे ना त्याची जात विचारू नका, त्याच्यातलं ज्ञान काय आहे. तलवाराचं मोल करा, त्या तलवाराच्या म्यानचं, म्हणजे तलवार मधली आहे, तसं साधू काय वरून त्याला पाहू नका. तो किती गोरा गोमटा आहे, त्याने किती उत्कृष्ट कपडे घातले, त्याच्यापाशी किती मोठी गाडी आहे, हे नका बघा. तो कसा आहे ते नका, त्याच्यामधलं ज्ञान काय आहे ते पहा. आपलं काय होतं, आपण भुलतो, आपण भुलून जातो. वरचा जो ठटारा आहे, मस्त पंचगाडी घेऊन आले भोले बाबा, मस्तपैकी ढवेटक कपडे बिपडे आहेत, एकदम ज्ञानी. चुकीचं. ज्याच्या अंगावर कपडे मडके असू द्या, पण तो कसा पाहिजे? ज्ञानी पाहिजे. उस जरी डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. आपण वरच्या रंगाला बोलतो, मधल्या उसाच्या रसाला बोलत नाही. म्हणून साधू आणि गुरु ऐका रे हो, जिलेबीवाला सोनी कीर्तन ऐकू दे रे. बसा हो दादा सोनी बसा, एक जण घ्या, त्या आबांच्या येतील. आबा वापस येत बरं. अरे व्हिडिओ कॅमेरा चालू आहे, शांत ठेवा. कुठपर्यंत होतो आपण? हा सांगितलं मन नाव बोलाय मी तरी जात.
तर साधू ज्ञान सांगतात. बसून घ्या आई, बसून घ्या, बसून घ्या. गेले सर्वजण गेले, सर्व उठ्या मग कसं काय होईल? बसून घ्या. तर ज्ञान कशाचे आहे? साधूच्या ज्ञानाला महत्व आहे, साधूला महत्व नाही. बरं, आता मला सांगा, तुम्हाला मी चार उदाहरण देतो, त्याच्यातून आपण कशात बसतो तो विचार करा. साधारण समजतंय ना का तिकडे लक्ष आहे? नाही, मी तामिळ लोक 10-20 मिनिट नाही, तुम्ही ते ऐकूया बुवा असं नाही ना. हां, इकडे लक्ष द्या. चार आहेत महत्वाचे: साधारण, साधक, साधू आणि संत. किती आहेत? साधारण, साधक, साधू आणि संत. या चारमध्ये आपण कशात बसतो ते आपलं आपलं आपण कॅल्क्युलेशन करायचं. साधारण म्हणजे कोण? ज्याने काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार हे सहा धारण केलेले आहेत. त्याने सहा धारण केले तो साधारण. ज्याने हे सहा धाकात ठेवले तो साधक. ज्याने या सहा धाकात ठेवले तो साधक. ज्याने हे सहा धुवून टाकले तो साधू. आणि ज्याने या सहांचा अंत केलाय तो संत. आपण कोणत्या यादीत बसतो हा या ठिकाणी आपण विचार करायचा आहे. आपण साधारणमध्ये आहेत, साधूमध्ये आहेत का साधकामध्ये आहेत का संतामध्ये? टाळ्या वाजल्या होत्या ना, त्या अशा अशा नाही वाजाण्या, जोर माझ्या वाजाण्या, तुम्ही अशा अशा वाजाण्या. वक्त्याने उत्कृष्ट बोलला की श्रोत्याला इथं भेटतं, आणि इथं भेटलं म्हणजे टाळी वाजली गेली म्हणजे ऐकणारा जो बोलणारा जो वक्ता आहे त्याचे वक्तृत्व श्रोत्याला समजले हे सिद्ध होतं. नाही तर वक्ता बोलतोय आणि श्रोता नुसता ऐकतोय असं होतं. ते वक्त्याला समजून जातं की आपला समोर बसेल लोक यातले काही समजलं नाही आपण काय बोललो. सहा ज्याने धारण केले तो साधारण, ज्याने सहा धाकात ठेवले तो साधक, ज्याने सहा धुवून टाकले तो साधू, आणि ज्याने सहांचा अंत केला तो संत. आता समाजात साधू खूप आहेत, पण जे जगाच्या कल्याणा संताच्या विभूती कष्टविती परोपकारे, जगाच्या कल्याणासाठी जे देहाचा नाश करतात, ऐकताय ना तुम्ही, आणि समाजावर उपकार करतात ते साधू.
देह
आता या लोकांनी तुम्ही आम्ही संसार सोडून जातो, 2-4 दिवस झाले की बाई फोन करा, का हो तुमले काही वाटी राही ना का, 4 दिन घेत ताई आहेत आपला संसारी लोकांच्या. आता हे साधू लोक आहेत बिचारे, यांनी संसाराचा त्याग केला, जाडूनही संसार बैसलो अंगणी, त्यांनी संसाराला जाळून टाकलं आणि ते आता या ठिकाणी परमेश्वराच्या नामासाठी त्यांनी हा देह वाहण्याला सुरुवात केला आहे.
अंगणी.
हा देह त्यांनी परमेश्वराला स्वाधीन केला आहे बरं का. त्यांच्यात काय आहे? त्याग आहे. मग साधू कोणाला म्हणावं? जो परमेश्वराच्या अस्थि परिप्रमाणे आचरण करतो तो साधू. हे माझ्या मताचे नाही.
जे का रंजले गांजले मने जो.
अंजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. दया करणे जे पुत्रासी, तेची दासानी दासी. दया करणे जे पुत्रासी, तेची दासानी दासी. तुका म्हणे सांगू किती, त्याची भगवंताच्या मूर्ती. जे का रंजले गांजले, त्यासी म्हणे जो आपुले. काय म्हणताय? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, त्या व्यक्तीला साधू म्हणावा. पण बाकी आता कार्यक्रम कलियुगाचा आहे, तसं राहिलं नाही. साधू लोकांना रंजवतायत आणि गांजतायत, असे सुद्धा काही साधू आहेत. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. जरी तू प्रपंचात असला, रंजल्या गांजल्यांना आपला म्हणतोय, त्याच्यात सुद्धा साधू पहा. दया करणे जे पुत्रासी, तेची दासानी दासी. दया करणे जे पुत्राशी, जो व्यक्ती आपल्या पुत्रांवर प्रेम करतो तेवढंच प्रेम तो आपल्या दास म्हणजे नोकरांवर करतो, त्याला साधू म्हणा. काय म्हणतायत? त्याला साधू म्हणा. आज बरेच साधू स्वतःच्या देह झाडून समाजाला ज्ञान सांगतात, समाजांचे भलं पाहतात, पण बरेच साधू संधी साधू सुद्धा आहेत. ऐकताय ना? बरेच साधू संधी साधू सुद्धा आहेत माझ्यासारखे. एका गावाला काय झालं, एक साधू कीर्तनाला गेला. आता कीर्तनकार म्हटलं म्हणजे जेवायपेक्षा जास्त व्यवस्था रास आबासाहेब, जिथले आमना आई वडील तुम्ही ठेवतात नाही, खूप व्यवस्था असते कीर्तनकारांची. त्याला खायला बसायला पाट, रांगोळ्या, जेवायला उडीन दाय, बाजरीची भाकर, सकाळची वांग्याची भाजी, खूप असतो हो, बरं का, खूप व्यवस्था असते कीर्तनकाराची. मग असं एका बाई आणि प्रभावित होतात लोक कीर्तनकारावरून, प्रभावित होतात. त्यांना असं वाटतं आपलं कीर्तनकाराशी ओळख असावी, असं प्रत्येकाला वाटतं, मलाही वाटतं. जो मोठा माणूस आहे, मोदी साहेबाशी कोणाची ओळख नसावी, तर मग ते प्रभावित होतात. आणि त्या बाईने एका कीर्तनकाराला जेवायला बोलवलं, बाबाजी जेवायला या, असं त्या बाईने त्या बाबांना सांगितलं. बाबाजी बसा ना.
जेवायला नाही हो, दंडवत बाबाजी. बाबाजी जेवायला या, आमंत्रण दिलं, जेवणाची वेळ झाली, बाबाजी जेवायला आले. कशावर बोलतोय आपण? संधी साधू साधूवर. लक्षात घ्या. बाबाजी जेवायला बसले, बाईने रांगोळी काढली होती, पाट टाकली होती, तांब्या वगैरे एकदम जाली भरलेली होती पाण्याची. आणि त्या बाईने ताट ठेवला बाबांनी पुढे, एक ताट ठेवला पती पुढे. बाबांना संकल्प सोडला, पूजा वगैरे लावली. बाबा म्हणे तुम्ही आता जेवायला बसा. आता त्या तिच्या यजमानाने सुरुवात केली. आता तो होता साधू नव्हता, तो होता संधी साधू. त्याला काय करायचं होतं, माझ्या केवढा प्रभाव आहे, मी किती ज्ञानी आहे, मी किती जाणतो, हे त्या बाईला आणि त्या माणसाला दाखवायचं होतं. जे खरे साधू असतात ते आपला प्रभाव दाखवत, त्यांच्या ऑटोमॅटिक प्रभाव पडतो. आणि जे डुप्लिकेट साधू असतात ते प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न करतात. मग त्यावेळेला त्याला प्रभाव दाखवायचा होता, तो जेवायला बसला नाही, तो म्हणायचा हड हड हड. बाया तिथे घेत तिथे की कुत्र नाही मांजर नाही, हड हड कोले करायला. म्हणजे बाबाजी जेवायला बसा ना, हो बसतो. हड हड हड. बाई चक्कर माहीत पडी गी, कुत्र नाही कात्र नाही, हड हड का कराय ना बाबाजी? म्हणजे बाबाजी तुम्ही जेवायला बसत नाही, हडहड करताय. बाबाजीला परभार दाखवायचा. बाई जाडीच्या देवात मंदिरात उपार दाखवला स्थानापुढे. काय म्हणाले बाबा? जाडीच्या देवाच्या मंदिरात स्थानापुढे उपार दाखवलेला आहे, तो ताट त्या ठिकाणी पडलेला आहे पाटावर. आणि ती बाई बाहेर गेलेली म्हणे, आणि एक कुत्र त्या ताटात तोंड घालण्याचा प्रयत्न करतो म्हणे, त्याला इथून हाकलतोय म्हणे मी, म्हणून आड आड करतोय म्हणे. मी आड आड केलं की ते पुढे जात आहे म्हणे, मी बंद केलं की ते ताटाकडे येत आहे म्हणे. बाई प्रभावित झाली, केवढा महात्मा आहे म्हणे माया हो, एवढा महात्माला मी जेवाड आहे नो. कशाबद्दल बोलतोय?
संधी साधू.
साधू आणि संधी साधू याच्यातला फरक सांगतोय. आणि मग त्यावेळेला बाईने जीव घातलं, जेवण झालं. म्हणे बाबा ते कुत्रं जाऊ द्या, तुम्ही जेवण करा. जेवण होई गे, पुढला वर्षाला सप्ताह होणार. आणि त्या ठिकाणी सोंग झाले. बाबांना वाटलं भोले बाबा चांगला कीर्तन करता साकू मला बोलावं. ते बाईने बी ध्यान मांडेल होतं, म्हणे तो एवढा ज्ञानी बाबा आहे, मना घर त्याच बाबाला जेवायला सुरू. ज्ञानी बाबाला खाऊ घातलं तर काय होतं ऐकून घ्या. ज्ञानी व्यक्तीला जर खाऊ घातलं तर जीवाला गोमटं होतं. आणि जर आपण निर्हेतुक कोणालाही खाऊ घातलं, आजची पंगत निर्हेतुक होती, आजची नाही रोजची, या ठिकाणी जेवढ्या पंक्ती होत होत्या या निर्हेतुक होत्या. निर्हेतुक भूतभजन ज्ञानापै अधिकार. जर आपल्याकडून निर्हेतुक लोकांना खाऊ घेतलं गेलं तर आपल्याला काय होतं? ज्ञान होतं. आणि निर्हेतुक मायापूर भजन प्रेमातो अधिकार. मायापूर भजन म्हणजे काय?
मायापूर भजन, भजन म्हणजे भोजन. हा, मायापूर भजन म्हणजे काय? हा, ईश्वर अवताराला टाळ्या द्या दादांसाठी. ईश्वर अवताराला जीव घालणे याला मायापूर भजन म्हणतात. मायापूर म्हणजे ज्याने मायाची गवसणी, मायाचे शरीर स्वीकारलंय तो परमेश्वर. पूर म्हणजे शरीर, मायाचे शरीर ज्याने स्वीकारलेलं आहे तो परमेश्वर. त्याला जर जीव घातलं गेलं निर्हेतुक तर आपल्याला प्रेमाचा अधिकार होतो. जसं कोणाला याला प्रेमाचा अधिकार आहे तर कोण कोण मानभाव पण देतात उंच करा बरं. आणि इकडला कोपरा जास्त काही बोलू नका, इकडे ऐकू द्या मला. हां, मानभाव पंथ. तर मग निर्हेतुक मायापूर म्हणजे ईश्वर भजन जर केलं तर प्रेमाचा अधिकार होतो. प्रेम कोणा कोणाला दिला चक्रधर स्वामींनी? बैसा आणि माधव भट्ट वरंगलचे यांना प्रेम दिलं. त्यांनी पहिल्या जन्मात काय केलं असेल? निर्हेतुक मायापूर भजन म्हणजे परमेश्वर अवताराला खाऊ घातला असेल. हेतू ठेवून केलेलं नाही बरं. आपण इथं जर निर्हेतुक पंचावतार उपार केला तर तो देव स्वीकारतो. आपण जर काहीतरी हेतू ठेवून केला, मन पोऱ्याला लग्न जायला पाहिजे आणि मन पोरले पोरे जायला पाहिजे म्हणून पंचावतार उपार, तो देव स्वीकारत, तो आपला मतलब न उपार आहे निर्हेतुक. हां, आलं लक्षात? तुम्ही म्हणशात मग आम्ही तर 5000 मन पोऱ्याला लग्न माझे वाडा होतात, तडे मानवना पुढे यादी होती, पहिले यादीन मग जेवण. ते निर्हेतुक झाला का? आमना दल्ला मारला तो 2000 लोक जेवाडा, तो दलाले ते जेवण पुण्य दलाल घे, ते निर्हेतुक झालं नाही. निर्हेतुक म्हणजे चतुर्विध जे हा किती खाणी आहेत आपल्या? चार, जारड, अंजर, श्वेजित आणि उजबीज. या चार खाणीमध्ये जर आपण कोणत्याही जीवाला संतुष्ट केलं निर्हेतुक तर आपल्याला त्या ठिकाणी ज्ञानाचा अधिकार जडतो. मग ज्ञान जर झालं तर मोक्ष होतो. मग त्यावेळेला त्या बाईला वाटलं यावर्षी मी समजेला दादांनी बाबांनी बोले बाबाला बोलवलेलं आहे, बोले बाबा तर खूप चमत्कारी आहेत, इथून बसून ते जाडीच्या देवाचे जाणतात, मग जेवण त्यांनाच खाऊ घालू. मग बोलवलं, बाबा आमच्याकडे जेवायला या. म्हणे होत आहे. आणि यावेळेला सुद्धा बाईने जेवण केलं, मस्तपैकी खिचडी केली. त्यावेळेला काय होतं, मागच्या हप्त्याला उडदाची जाळ भाजीच्या होती, या हप्त्याला खिचडी केली, कांदा भजिया लोणचं पापड ताट भरला पतीच्या. आणि बाबांना काय केलं, भज्या तर ठेवल्या पण भजींवर खिचडीच्या गोळ्या मारून दिला, भज्या दाबून दिली. लक्ष देऊन ऐका बरं, आपण संधी साधूबद्दल, साधूंबद्दल नाही बोलत, संधी साधूंबद्दल बोलतोय. भजींना खाली आणि वरती खिचडी ठेवून दिली. बाबांना काही काही भज्या दिसत नव्हत्या, बाजूला कैरी पापड कांदे, याला भज्या बाजूला खिचडी बाजूला, पतीला दोघांना ताट वाढले गेले. रांगोळी टाकली होती, पाट ठेवला होता, पाटावर ताट ठेवला गेला. म्हणे बाबा संकल्प सोडला, म्हणे बाबा जेवायला बसा. आता बाबांचं काय होतं, जसा ताट आला तेव्हा बाबाच होता ताटकडे देखील नाही. कोण ताटकडे देखे बरं, आपण जेवायला बसतोच, आपली काय गत आहे? आपला ताटकडे देखतस का आपण?
दुसरं.
दुसरा ताटकडे देखतस. ते ना ताटमा काय आहे, ते ना ताटमा कितल्या भज्या आहेत आणि तुम्ही बोट्या म्हणशाल हाडे कोण खात नाही वा, जो काही दोडे यावा बी नाही. त्या चुकायशी येले म्हणून तर त्या खाली बसले. त्या हुशार आहेत तरी त्याची ते का आपला पट्टीवर बसाना अधिकार नाही, त्याच ना धरून बाजूला बस, त्याच्यासाठी टायवर त्या सगळ्या. म्हणजे त्याचे आवड ज्ञान शे की आपण खाणार पिणार आहेत, आपण पट्टीना लायकीना नाही, आपला आपला बाजूला बसा. म्हणजे लायकी बघून स्थान असतं त्यांना, एवढा अभ्यास आहे त्यांच्या बरं का. आपण इकडे पट्टीवर बसेल लोकांचे ज्ञान दिलं, त्या फक्त ऐकी राहणार. मग त्या बाईने खिचडी दाबलेली होती. आता वो त्या तिच्या पतीच्या ताटाकडे पाहतोय, म्हणे गरम गरम भज्या, मिरचीच न्या काय आणि बटाटाच न्या काय, मला तर भज्या आवडतेच पण आई बाई मला काही भज्या वाढेल नाही. मग तो त्या माणसाला ताटकडे देखायला लागला. माणूस म्हणे अहो का बा जेवण करीन ना, हे आपल्याला तर काही कुत्रं बित्र तिखेल नाही आले. मग म्हणे बाबा जेवा ना, तोच माणूस त्यानं ताटकडे देखास म्हणे बय बा आमने बयाड बाईने भज्या काही वाड्याने. म्हणे का हो तू काय बागड सुरूच नाही म्हणे, बाबाला खुशाल भज्या वाड्या नाही म्हणे तू. म्हणे मग वाढेलेत ना म्हणे. तसंच बाबा म्हणे बाई कुठे वाढल्या म्हणे, नाही येत म्हणे मला भज्या. म्हणे बाबा तुमले मागला तर राडे बशीन ते जाडीन देऊन कुत्रं दिखे आणि आता खिचडी खाल्ल्या भज्या देखील राहणार म्हणे. हे कोण? हे संधी साधू. ते आपल्याला लुबाडतात. आपल्याला साधू पाहिजे की जाळून संसार बैसलो अंगणी, ज्यांनी संसार बोलत. मला सांगा.
संसाराच्या नावे घालून या सूत्र संसारा.